नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मोडनिंबमध्ये आलेलो आहोत. तर सर्व प्रकारच्या गायींची मार्केट रेंज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजची तारीख आहे 20 डिसेंबर 2025, वार आहे शनिवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकता मित्रांनो, हे वेलेली गाय आहे, ताजी वेलेली आहे. पाहू शकता, जस्ट 5 मिनिटापूर्वी वेलेली आहे. काय झालं खाली?
कारवड झाले.
बर, किती वेळा खाली झाली? किती वेळा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. काय किंमत सांगता?
किंमत 35.
35. द्यायचं घ्यायचं काय?
फायनल देऊ 30ला, 30ला.
30,000. मोबाईल नंबर सांगा.
9518.
9518.
71.
71.
9334.
9334. गाव कोणता आहे?
वैराग.
वैरागचा आहे. शेतकरी आहे, व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? 30,000 रुपयाला फायनल होईल. चालतं, ठीक आहे.
कुठे गेला घरी?
पाहू शकता मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसं आहे?
सहा दात.
सहा दात. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, हे खाली सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर याची माहिती वेलेली आहे काय?
वेले.
खाली काय?
कोंड आहे.
खोंड आहे. दूध किती चालू आहे आता?
काल वेले, पहिला रोला 9 लिटर पिळ्याला.
पहिला रोल 9-10 पिले, दुसरं वेत आता. कितीला द्यायची फायनल?
फायनल 90.
90,000ला. कमी नाही का?
इकडे तिकडे होईल.
इकडं तिकडं होईल. तर मोबाईल नंबर सांगा.
9637.
9637.
35.
35.
8826.
8826. गाव कोणतं?
होता.
होत व्यापार ना आपला. किती गाय आणल्यात आज?
दोन चार आहे.
दोन चार आहेत. कसा आहे बाजार आजचा?
चांगलं आहे.
चांगला आहे का? विकल्या का नाही काय?
नाही.
नाही का? मागतात का ही गाय?
हो.
किती रुपयाला?
तर 75ला मागतो.
70-75ला मागतात. पाहू शकता गाय ठेप्याला वगैरे चांगले आहे. तर दुसरे काय कव्हर करू. किती वेळा खाली होतंय वडा?
तिसऱ्यांदा वेळ झाली आता.
तिसऱ्यांदा. किती चाललंय दुसऱ्या वेताला? 14-15 एका टायमिंगला. बर, दाताला काय शिल्लक का जुळलं असेल आता? बर, कितीला किंमत काय ह्याची?
सांगायला 1.5 लाख आहे.
1.5 लाख. द्यायचं घ्यायचं कितीला? 21. मोबाईल नंबर सांगा.
9175.
9175.
76.
76.
0223.
0223. गाव कुठलं?
परतेवाडी.
परतेवाडी. व्यापार ना आपला? नाव काय आपलं?
सचिन चव्हाण.
सचिन चव्हाण, परतेवाडी. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. काय सांगता ह्याचे?
किती काय? 70,000 सांगतो.
70,000. दूध किती आहे आज चालू? चालू दूध किती आहे?
दुधीला 8 लिटर दूध आहे.
8-8 लिटर. येऊन किती दिवस झालं?
येऊन बुधवारी.
बुधवारी येईल का?
बर, किंमत काय ह्याची फायनल?
फायनल 60ला देऊ.
60ला. मोबाईल नंबर सांगा.
9022 07 26 49.
9022 बर बर. गाव कोणतं आपलं?
मोहोळ गाडवे.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी काय?
हां, शिवरत्न गाडवे.
नाव काय आपलं? शिवरत्न गाडवे. चालतं. दाताला कसं आहे?
जुळले.
जुळले. मागच्या वेताला किती पेले हो?
मागच्या त्याला शेतकऱ्यांनी सांगितले 9-10 9-10 पेल.
9-10 9-10 पेले. चालत. खाली काय?
कालवड आहे.
चालतं, ठीक आहे, ओके. किती वेळा खाली होत्या गाय? किती वेळा खाली? तिथं काय झालंय हो? दुसरं काय मित्रांनो, कवर करू. काय किंमत सांगता?
1.5.
1,05,000. किती वेत आहे ह्याचं? चौथं. दूध किती पेलंय
14 लिटर हां.
एका टायमिंगला? शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
नाव काय आपलं?
प्रवीण परमेश्वर थोरात.
प्रवीण परमेश्वर थोरात. गाव कुठलं?
देवडी.
तालुका?
मोहोळ.
मोहोळ. घरचे आहे ना तुमचे काय?
हां, घरचे.
बर, काय अपेक्षा आहे फायनल?
95.
95. एकदा सोडा बरोबर. पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे मोठी गाय आहे, साडात अंतर वगैरे आहे, कच्चे आहे जरा, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. हा ना, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मोबाईल नंबर सांगा.
96 57 77 13 48.
96 57 77 13 48. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिल
ही 1.10.
ही? बरं, शेतकरी कुठला आहे घेणार?
घेणार शेतकरी कोरटून बस.
दाताला कसं?
दोन दात.
दोन दात आहे. वेळेला किती दिवस टायमिंग?
20 दिवस टाइम आहे.
20 दिवस टायमिंग. 1 लाख खाली दिलं म्हणतायत. तर पाहू शकताय कालावर कच्चा आहे, लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. पाहू शकताय खिल्लार गाय आहे. किती दिवस टाइम आहे?
15 दिवस आहे.
15 दिवस. पहिलं का दुसरं आता?
हे दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पेले पहिल्या वेताला?
पहिल्यांदा काय 2-2.5 पिळत होत.
2-2.5. काय बाहला आहे का शांत आहे?
बाला नाही.
बाहला नाही का?
नाही.
काय किंमत सांगताय?
35.
35. द्यायचे घ्यायचे किती हो?
बोला की.
काय सांगाय तुम्ही, एक एवढं आलं तर देणार आहे म्हणून. किती सोडायची?
बोला तुम्ही, बोलायची कसं.
22,000 होईल का? 22,000 मग कितीला होईल फायनल? हा
हा.
बघ गाराबर कसं हत्तीच्या बघू.
बरं राहू द्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7219.
7219.
23.
23.
60 63.
60 63. चालतंय. नाव काय मामा आपलं?
आतकर.
आतकर. गाव कुठलं? मोहचा. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता, पार्टी गाय आहे. दूध किती आहे?
दोन्ही टायमात 14, 13, 14.
13-14 दोन टाइम आहे. काय किंमत?
किंमत 40,000 सांगितली.
40. द्यायचं घ्यायचं काय होईल?
30 पर्यंत द्यायची.
30 पर्यंत. या पर्याय शेतकरी. शेतकरी. मोबाईल नंबर सांग.
9172.
9172.
42 22.
42 22 75. गाव कुठलं?
दोन.
बर बर, चालतंय, ठीक आहे. एकच आणली काय? चालतंय, ठीक आहे.
कुठलं चॅनल सर?
वेळ किती आहे ह्याचं?
एक तिसरं चौथा असेल.
तिसरं चौथं. चॅनल खरेदी विक्री संघ. काय सांगताय किंमत? नका काढायला. बर बर, चालतं, ठीक. पाहू शकता, ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी कालवाड लहान आहे, उंचीला वगैरे. 60,000. द्यायचं घ्यायचं कितीला होईल?
देऊ हिशोबान समोर आलं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
73
7387 78 16 52. गाव कुठला?
तांबवे.
तांबवे. चालतं, ठीक. मित्रांनो, कालवड लहान आहे परंतु सडात वगैरे अंतर ठेप्याला चांगला आहे. पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे एकदम मोठ्या मोठी कसं आहे, सडात वगैरे अंतर पण चांगला आहे. काय किंमत सांगता होईल? एकदा द्यायचं घ्यायचं कितीला होईल? हा.
सांगितले एकदा.
फायनल सांगा काय? मोबाईल नंबर सांगा.
84.
84.
83.
83.
98.
98.
49.
49.
00.
00. गाव कुठला?
लवंग.
लवंगचा आहे. नाव काय आपलं?
अरविंद जाधव.
अरविंद. बरं बरं, चालतं. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आता मोडनिंब गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत थोडक्यात, परंतु चांगल्या गाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.